Hello everyone, welcome to our YouTube channel, The Legal Playbook. Today we are going to start the next lecture, that is lecture number 2 in the Maharashtra Civil Services General Condition of Services Rule 1981. तर महाराष्ट्र नागरिक सेवेच्या सर्वसाधारण शर्ती नियम 1981मध्ये आपण हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड, मिनिंग, डेफिनेशन बघितलं होतं. आता आपण रूल्स जे आहेत ना ते बघायला चालू करूया. Government of Maharashtra Finance Department notification 23 July 1981ला काय झालं? गव्हर्मेंट ऑफ महाराष्ट्राने इथं फायनान्स डिपार्टमेंटनं नोटिफिकेशन इश्यू केलं होतं. त्याच्यानंतर notification issued by the Government of Maharashtra जे आहे फायनान्स डिपार्टमेंटनं 23 जुलै 1981ला गव्हर्मेंट ऑफ महाराष्ट्रानं नोटिफिकेशन इश्यू केलं. कुठे इश्यू केलं? लोकेशन काय होतं? मंत्रालय, मुंबईमधलं जे मंत्रालय आहे तिथं इश्यू केलं होतं. त्याच्यानंतर कॉन्स्टिट्युशनल बेसिस कोणकोणते होते? इथं रिलेवंट जे कॉन्स्टिट्युशनल बेसिस आहेत ना त्यामध्ये proviso to Article 309 of the Indian Constitution. तर 309 काय आहे इथं explanation. This article empowers the appropriate legislature or the president, governor to make the rules regulating the recruitment and the conditions of the services of the person appointed to the public service and post. तर आर्टिकल 309 जे आहे ना काय प्रोव्हाइड करते ह्यामध्ये? एम्पावर्स the appropriate legislature. जे लेजिस्लेचर आहे, प्रेसिडेंट आहेत, गव्हर्नर आहेत, त्यांना एम्पावर करते की तुम्ही रूल्स बनवा रेग्युलेटिंग the recruitment जे आहेत आणि condition of the services of the person appointed to the public services J post असतात ना त्यांच्यासाठी तुम्ही रूल बनवा. इथे रूल्स बनवले जातात. त्याच्यानंतर नोटिफिकेशन नंबर काय? MSC 10811 MS MCSR cell. त्याच्यानंतर इश्यूड बाय फायनान्स डिपार्टमेंटने हा इथे इश्यू केला आहे आणि Government of Maharashtra, Finance Department आणि Government of Maharashtra. Issued under authority Government of Maharashtra. त्याच्यानंतर action taken, exercise of rule making power under the Article 309. तर आर्टिकल 309मध्ये जे पावर्स प्रेसिडेंट आणि गव्हर्नर आणि लेजिस्लेचरला जे पावर्स दिलेले आहेत ते पावर्स जे आहेत कशासाठी पावर्स दिलेले आहेत? To make the rules for the recruitment and conditions of the services of the person appointed to the public services and other post जे आहेत ना त्यांच्यासाठी. आता बेसिक ह्या ॲक्टचं जे पर्पज आहे ना ते काय आहे? Purpose of this notification and act, objective काय आहे इथं? To make the rules relating to recruitment and the conditions of the service of the government employees under the state government. J state गव्हर्मेंटच्या under employees आहेत ना, म्हणजे त्यांनी वर्क करतात स्टेट गव्हर्मेंटच्या अंडर, तर त्यांच्यासाठी जे रिक्रुटमेंट कंडिशन्स आहेत, recruitment and conditions for the services of the government, त्यांची सॅलरी किती असायला पाहिजे, अपॉइंटमेंट कसं असायला पाहिजे आणि ज्यावेळेस ते जॉब करत असतात त्यावेळेस त्यांनी कोणकोणते रूल्स तिथं पाळायला पाहिजे ते कंडिशन्स इथं मेन्शन केलेले आहेत. लीगल इम्प्लिकेशन जे आहेत, the rules made under this notification carry statutory force. इथं काय आहे की rules made under this notification, ह्या नोटिफिकेशनमध्ये जे रूल्स केलेले आहेत कॅरी the statutory force आहे, यामध्ये म्हणजे मॅन्डेटरी आहे, तुम्हाला ते फॉलो करावेच लागेल. Are binding on the public servant in the state. त्या स्टेटमधले म्हणजे आता महाराष्ट्र स्टेट आहे ना, तर महाराष्ट्र स्टेटमधले जे जे पब्लिक सर्वंट आहेत त्यांना हे रूल्स काय करायला लागणार आहेत, फॉलो मस्ट बी फॉलो करावेच लागणार आहेत इथं. त्याच्यानंतर इम्पॉर्टंट पॉईंट्स काही आहेत, त्यामध्ये गव्हर्नरचे पॉवर सांगितलं, रूल मेकिंग अथॉरिटी आणि लीगल स्टेटस रूल्स काय काय आहेत. त्यामध्ये गव्हर्नरचं पॉवर काय येणार आहे? The governor under the proviso to article 309 has the authority to frame the services rules until the legislature make such laws. म्हणजे काय म्हटलं की गव्हर्नरला ह्यामध्ये पॉवर आहे की आर्टिकल 309मध्ये पॉवर दिलं गेलं आहे, has authority to frame the services rule. इथं गव्हर्नर काय करू शकतो की सर्व्हिसेस रूल काय करू शकतो, फ्रेम तयार म्हणजे तयार करू शकतो आहे अंडर आर्टिकल 309मध्ये त्याला पॉवर दिलेली आहे. त्याच्यानंतर रूल मेकिंग अथॉरिटी कोणकोणते आहे त्यामध्ये rule in absence of law by the legislature the executive through the governor can make the rules. जर लेजिस्लेचर इथं काय असेल, अब्सेंट असेल, तर एक्झिक्युटिव्ह जे आहेत म्हणजे governor through governor can make the rules, governor इथं लॉज बनवू शकतो. त्याच्यानंतर कोणकोणते रूल्स, कन्सर्निंग रूल्स कोणकोणते आहेत, अपॉइंटमेंटशी रिलेटेड, प्रमोशनशी रिलेटेड, लीव्ह, conduct, retirement आणि अदर कंडिशन्स जे आहेत, म्हणजे रिटायरमेंट घेणार आहे, कसं कंडक्ट आहे तुमचे, बिहेवियर कसं आहे, बिहेवियर कसं असायला पाहिजे. त्याच्यानंतर लीव, अगर जर तुम्हाला इथं लीव घ्यायचं आहे तर ते लीव कोणत्या बेसिसवर तुम्ही घेणार, रजा, लीव म्हणजे रजा. त्याच्यानंतर प्रमोशन कसं होणार आहे आणि अपॉइंटमेंट कसं केलं जाणार आहे तुमचं त्याच्यासाठी. Legal status of the rules. आता लीगल स्टेटस ऑफ the रूल्सचे हे रूल्स बनवतात ना, त्याचे लीगल स्टेटस काय आहे. Once framed this rules are considered as an law. एकदा हे रूल बनवले गेले तर ह्याला आपण काय म्हणणार आहे, लॉ कन्सिडर करणार आहे under the constitution and have to be complied with, आणि आपल्याला ते फॉलोअप करावेच लागणार आहे. चला तर मग जे सेक्शन्स आहेत त्याला स्टार्ट करूया. Maharashtra civil services general condition of the services rule 1981. तर चॅप्टर 1मध्ये जे आहे ना जनरल प्रोव्हिजन्स दिले आहेत चॅप्टर 1मध्ये. तर कोणकोणते जनरल प्रोव्हिजन्स दिले आहेत ह्यामध्ये? सगळ्यात पहिला शॉर्ट टायटल. तर शॉर्ट टायटलमध्ये काय दिलं आहे? Short title, these rules may be called Maharashtra Civil Services General Condition of and Services Rule 1981. तर याला मराठीमध्ये काय म्हणतात? महाराष्ट्र नागरी सेवा सेवेच्या सर्वसाधारण शर्ती नियम 1981 असे म्हणावे. तर त्याच्यानंतर the name of this rule is Maharashtra Civil Services General Condition of and Services Rule 1981. त्याच्यानंतर कमेन्समेंट काय आहे? Commencement date 15th August 1981, 15th August 1981. त्याच्यानंतर सेकंड सेक्शन काय आहे? एक्सटेंट ऑफ ॲप्लिकेशन. त्यामध्ये मेन रूल सांगितले. This rule apply all civil services post under Maharashtra government unless stated. म्हणजे एक्सटेंटमध्ये काय दिलं आहे? म्हणजे यामध्ये जे रूल्स आहेत ना, ते सगळीकडे सगळ्या सिव्हिल सर्व्हिसेस आणि पोस्टवर ॲप्लिकेबल होणार आहे. म्हणजे जोपर्यंत महाराष्ट्र गव्हर्मेंट रिक्वायर करत नाही, सांगत नाही, तोपर्यंत एक्सेप्शन नाही आहे, सगळ्यांना ॲप्लिकेबल होणार आहे. तर सेक्शन नंबर 2मध्ये आहे ना, ते एक्सटेंट ऑफ ॲप्लिकेशनमध्ये काय सांगितलं की मेन रूलच आहे की this rule apply to all civil services post under the Maharashtra government unless stated otherwise. जोपर्यंत महाराष्ट्र गव्हर्मेंट स्टेट करत नाही की ह्या जे पोस्ट आहे आणि ही जी सर्व्हिस आहे त्याला हे ॲक्ट ॲप्लिकेबल होणार नाही, असं स्पेसिफिकली मेन्शन करत नाही, तोपर्यंत त्या ॲक्टला एक्झम्शन नाही, म्हणजे त्या पोस्टला एक्झम्शन मिळणार नाही. नाहीतर सगळे जे पोस्ट अँड सर्व्हिसेस आहेत अंडर महाराष्ट्र गव्हर्मेंट, त्या सगळ्यांना हे रूल्स ॲप्लिकेबल होणार आहेत. म्हणजे this rules covers all Maharashtra government employees. ह्या रूलमध्ये जे महाराष्ट्र गव्हर्मेंट, सगळे महाराष्ट्र गव्हर्मेंट जे जे आहेत ना, महाराष्ट्राच्या अंडरखाली काम करतात, ते सगळे ह्या पे एम्प्लॉईज काय होणार आहेत, इथं कवर होणार आहेत. आणि another rule law override it इथं होणार आहे. Example, an employee of Maharashtra Secretariat is covered unless there is a special law for their post. म्हणजे स्पेशल लॉ जोपर्यंत येत नाही ना, तोपर्यंत हे सगळे जे महाराष्ट्र सर्व्हिसेस आणि पोस्टच्या अंडरखाली जे काम करतात ना, ते सगळे काय असणार आहेत की ह्या रूल्सला बाइंडिंग असणार आहेत, हे रूल्स त्यांना फॉलो करावेच लागणार आहेत. त्याच्यानंतर नेक्स्ट काय आहे? 2A, 2B आणि 2C असे यामध्ये पॉईंट्स दिलेत. तर 2A काय म्हणते? Applies to person appointed under the special law. आता if someone is appointed under a special law, these rules are still apply where the law doesn't cover certain points. म्हणजे काय म्हणलं त्यामध्ये की ज्या व्यक्तीला नियुक्तीबाबत आणि सेवेयोजनाबाबत शर्तींबाबत त्या त्या काळी अंमलात आलेल्या अन्य कोणत्याही कायद्यांद्वारे किंवा त्यांन्वये विशेष तरतुदी केली आहे अशा कोणत्याही व्यक्तीस, म्हणजे काय म्हणलं थोडक्यात यामध्ये की judge appointed under a judicial act, जज एखादा जज अपॉइंट केला असेल की ज्युडिशियल ॲक्टमध्ये अपॉइंट केलात follows that act, but J rules आहेत ना, सर्व्हिस मॅटर्स जे आहे, अपॉइंटमेंट कशी आहे, सॅलरी कशी आहे, ते सगळे रूल्स काय अप्लाय होणार आहेत? हे जे महाराष्ट्राचे रूल आहेत ना, तेच रूल तिथं ॲप्लिकेबल होणार आहेत, हेच रूल्स ॲप्लिकेबल होणार आहेत तिथे. म्हणजे इथं सिम्पली एवढंच म्हटलं आहे की applies to person appointed under the special law. तुम्हाला अपॉइंट कशामध्ये केले की ज्युडिशियल ॲक्टमध्ये, म्हणजे एक स्पेशल ॲक्टमध्ये तुम्हाला काय केले की ह्या तिथं अपॉइंट केले. पण जे रूल्स आहेत ना, तुम्ही ज्या वेळेला ज्युडिशरीमध्ये जाणार, तुम्ही ॲज अ जज म्हणून वर्क करणार, त्यावेळेस त्याच्यावर तुम्हाला रूल्स कुठले लागणार आहेत? हेच रूल्स तिथं लागणार आहेत. जोपर्यंत तुम्हाला कोणतंही असं स्पेशल रूल काढून तुम्हाला त्यातनं एक्झेम्प्ट करणार नाहीत, एक्झेम्प्ट म्हणजे तुम्हाला त्यातून बाजूला काढून दुसरे रूल्स ॲप्लिकेबल करणार नाहीत ना, तोपर्यंत तुम्हाला हेच इम्प्लाइड असणार आहे की हेच रूल्स तुम्हाला ॲप्लिकेबल होणार आहेत. 2Bमध्ये काय म्हणलं आहे? Applies where a person has a special agreement for service, pay, pension. म्हणजे काय म्हणलं की if an employee has a person, आता employee has a person agreement with the government. आता जो एम्प्लॉई आहे ना, त्याचं गव्हर्मेंटसोबत काय आहे इथं ॲग्रीमेंट त्यांनी दोघांनी मिळून केले आहे, गव्हर्मेंटनं आणि कोण पर्सन जो आहे ना, पर्सनल ॲग्रीमेंट क्रिएट केलं आहे तिथं. These rules apply for anything not covered by that agreement. म्हणजे काय म्हणलं आहे की if employee has a personal agreement with the government, this rule. आता ॲग्रीमेंटमध्ये 4-5 पॉईंट सॅलरीबाबत लिहिलं आहे, अपॉइंटमेंटबाबत लिहिलं आहे, बट बाकीचे जे रूल्स अँड रेग्युलेशन्स आहेत ना, त्यामध्ये मेन्शन नाही आहेत. मग ते मेन्शन नाही आहे त्याचा असा अर्थ नाही आहे की त्यांनी रूल्स ते फॉलोच नाही केले पाहिजेत, त्यांना ते रूल्स ॲप्लिकेबल होणार ह्या रूलमधले. ओके, जे सॅलरीज आणि अपॉइंटमेंट त्या ॲग्रीमेंटमध्ये केलेत ना, त्या ॲग्रीमेंटमध्ये जसं केलं आहे तसं होणार. बाकीचे रूल्स त्या ॲग्रीमेंटमध्ये जे मेन्शन नाहीत ना, ते अदर रूल्स कुठे येणार, परत इथंच येणार आहेत. ओके, हेच रूल्स तिथं काय होणार आहे, महाराष्ट्र सिव्हिल सर्व्हिसेस रूल्स जे आहेत ना, तेच रूल्स तिथं काय होणार आहेत, ॲप्लिकेबल होणार आहेत. Example, an expert hired on the contract with the salary. आता एक्सपर्टला हायर्ड केलं आहे contract with the salary, agreement is also govern by this rules for leave if not specified. Okay, जर लीव इथं स्पेसिफाईड नसेल त्यांच्या ॲग्रीमेंटमध्ये, ॲग्रीमेंटसुद्धा गव्हर्न कसं होणार आहे, त्या रूल्सद्वारेच काय होणार आहे, गव्हर्न होणार आहे. 2Cमध्ये काय म्हणले, applies to government servant paid from the local funds administered by the government except foreign services. आता सी पॉईंटमध्ये काय म्हणलं की अप्लायज टू गव्हर्मेंट सर्वंट. आता हे जे आहे ना रूल्सच ॲप्लिकेबल कुणाला होणार आहेत, गव्हर्मेंट सर्वंटला होणार आहेत, प्रायव्हेट सर्वंटना होणार नाही आहेत. तर गव्हर्मेंट सर्वंट जे आहेत paid from the local funds administered by the government except the foreign services rule इथं ॲप्लिकेबल होणार नाहीत. म्हणजे लोकल फंड्स एम्प्लॉईज जो असतात, local fund employees paid from panchayat, municipals funds managed by the government follow these rules except for the foreign services related rules. मग इथं आता एक्झाम्पल काय येणार, जे जिल्हा परिषदचे टीचर असतात ना, school paid from the government managed fund is covered, but foreign services rule इथे त्यांना ॲप्लिकेबल होणार नाही आहेत. ओके, I hope तुम्हाला सेक्शन नंबर 2 जे आहे, म्हणजे सॉरी रूल नंबर 2 जे आहे ते समजलं असेल.
नेक्स्ट सेक्शनला, नेक्स्ट रूलला जाऊया. ओके, सॉरी, त्याच्यानंतर नोट आहेत, त्यामध्ये तीन टिप दिल्या, tip number 1, tip number 2 and tip number 3 असे थ्री टिप्स दिल्या तिथं. त्यामध्येच आपण इंग्लिशमध्ये बघायला गेलं तर note number 1, note number 2 आणि नोट नंबर 3 असे दिलेले आहेत. तर आता नोट म्हणजे काय, नोटमध्ये काय दिलेलं आहे ते बघूया. नोट्समध्ये काय आहे की फर्स्ट नोटमध्ये employees of former state Saurashtra, Kutch, Madhya Pradesh, Hyderabad who opted for old rules before November 1st, 1956 will be governed by those old rules for the leave and pension. Once the option is chosen, it is an final. तर इथं काय म्हटलं की if employee from a merge स्टेटमधून आहेत, choose to continue with their old rules, त्यांनी काय कंटिन्यू केलं की जे आधीचं रूल होतं ना त्याच्यानुसार त्यांनी चालत म्हणजे चालणार आहे, तसं त्यांनी चूज केलेत की ह्या रूलनुसार आम्ही जाणार आहे. तर एकदा त्यांनी चूज केलेत ना पेन्शन आणि लीवसाठी, तर तेच रूल त्यांना ॲप्लिकेबल होणार आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल हैदराबाद गव्हर्मेंटचे जे क्लर्क आहेत ना, 1956 choose the Hyderabad pension rule, तिथं हैदराबाद पेन्शन रूल त्यांनी काय केलं होतं, फॉलोअप म्हणजे चूज केलं होतं. He will continue under then permanently, ते कंटिन्यू त्याच रूलमध्ये जाणार आहेत. नंतर जाऊन असं होणार नाही की नंतर हे ह्या रूलमध्ये येणार परत त्या रूलमध्ये नाही, एक रूल ते एक रूलच ॲप्लिकेबल होणार आहे. नोट नंबर 2मध्ये काय म्हणलं आहे, AIS officer जे असतात like IAS, IPS, IFS, मग त्यांना कंपेन्सेटरी अँड ट्रॅव्हल अलाउन्सेस जे असतात ना are governed by the Maharashtra Civil Services rule under IAIS रूल्समध्ये होणार आहेत. मग जे IAS IPS असतात ना त्यांचे जे अलाउन्सेस असतात, ट्रॅव्हल अलाउन्सेस आणि कंपेन्सेटरी अलाउन्सेस पण ह्या रूल्समध्येच काय होणार आहेत, कवर होणार आहेत. The AIS rules जे आहेत officers are under the central रूल्समध्ये basically ते AIS rules जे असतात ते सेंट्रल रूलमध्येच येते, ते स्टेट रूलमध्ये येत नाही. बट जे थोडेफार रूल्स आहेत like the compensatory rules and travel rules जे आहेत ते ह्यामध्येच येणार आहेत. Certain allowances they may follow the Maharashtra रूलला follow करतात. त्याच्यानंतर थर्ड नोट काय म्हणत आहे की यामध्ये employees transfer from the non government. आता employees transfer from the non government local funds are treated as a fresh government recruits. Their earlier service won't count unless government allows it. म्हणजे someone shift from a municipal body, कुणाला तरी municipal body not run by the government run करत नाही, त्यांना काय केलं आहे टू गव्हर्मेंट बॉडीला काय केलं आहे शिफ्ट केलं आहे, their job shift केलं आहे, म्हणजे government to non sorry non government to गव्हर्मेंटला shift केलं आहे job and old services. A clerk moving from the private municipal fund job to government job, office is treated as a new recruitment. तुम्ही जर प्रायव्हेटपासून जर गव्हर्मेंटला चालला असेल तर न्यू रिक्रुटमेंटच होणार आहे. असं नाही आहे की तुमचं ओल्ड रिक्रुटमेंट आहे, कारण प्रायव्हेटला हे रूल्स ॲप्लिकेबल होत नाहीत, गव्हर्मेंटला तेवढंच ॲप्लिकेबल होतात. सो सिम्पली इथं एवढंच आहे इथं की नॉन गव्हर्मेंट फंड्सपासून, लोकल फंड्सपासून तुम्ही गव्हर्मेंट फंड्सला तुम्ही ट्रान्सफर व्हायला लागलं आहे, तर त्यावेळेला तुमचं कन्सिडरेशन असं असणार आहे की गव्हर्मेंट फंड्सला ज्यावेळेला जात आहे ना, त्यावेळेला तुम्ही एक न्यू रिक्रुटमेंट आहे असं आम्ही कन्सिडर करून ह्या रूलमध्ये तुम्ही फॉलोअप करता. आता आपल्याला बेसिकली जे Maharashtra Civil Services General and Condition of the Services Rule 1981 आहे ना, त्यामध्ये जे चॅप्टर 1 आहे त्यापासून स्टार्ट करायचं आहे. चॅप्टर 1 मध्ये जे आहेत सेक्शन 3 टू 5पर्यंत दिलेलं आहे. त्यामध्ये जे जनरल 3 टू हां जनरल जे कंटिन्यूड आहेत ना, त्यामध्ये बघायचं सेक्शन नंबर 3 काय म्हणते. त्यामध्ये सगळ्यात पहिला सेक्शन नंबर 3 जे आहे ना, right to interpret. Right to interpret. तर राईट टू इंटरप्रिटमध्ये काय दिलं? Finance department reserve to themselves the right of interpreting the rules. मग इथं काय म्हटलं आहे की the finance department reserve to itself the right to interpret these rules themselves. म्हणजे इथं काय म्हटलं, ओनली फायनान्स डिपार्टमेंट जे आहे ना of the Maharashtra government can give the official explanation of the meaning of this rules. आता कुठले पण ह्यामध्ये जे रूल्स आहेत ना ह्या ॲक्टमध्ये, तर ह्या ॲक्टमधला कुठलाही असा रूल कळत नसेल तर ह्यामध्ये फक्त आणि फक्त फायनान्स डिपार्टमेंटलाच ते पावर्स आहेत की त्यांनी त्या रूलचं एक्सप्लेनेशन देणार आणि त्याचं मिनिंग एक्सप्लेन करणार. बाकीचे कोणही म्हणजे रूल्सचं एक्सप्लेनेशन दिले किंवा ते कॉन्ट्रावर्सी क्रिएट व्हायला नको, कॉन्फ्लिक्ट्स क्रिएट व्हायला नको म्हणून हे प्रोव्हिजन दिलेलं आहे. If there is an confusion about the rule applies, only the finance department can give the final interpretation. इथं फायनल इंटरप्रिटेशन दिलं आहे. त्याच्यानंतर पॉवर ऑफ रिलॅक्सेशन. आता पॉवर ऑफ रिलॅक्सेशनमध्ये काय आहे? If a rule causes or likely to cause undue hardship. तर आता इथं काय व्हायला लागलं आहे की रूल जे आहे ना ते काय कॉज करत आहे इथं की if rule causes or likely to cause undue hardship येतं इथं. हार्डशिप म्हणजे इथं काहीतरी अशी परिस्थिती येते की कन्फ्युजन क्रिएट होते, हार्डशिप यायला लागले त्यामध्ये. To government servant or group, the government can issue written order to exempt a person or group from that rule. तर अशा कंडिशनमध्ये काय करणार आहे की गव्हर्मेंट त्यांना एकतर त्या पर्सनला एक्झेम्प्ट करणार आहे किंवा त्या पूर्ण ग्रुपलाच ह्या रूलमधून एक्झेम्प्ट करून टाकणार आहे. ऑर मॉडिफाय the rule, किंवा रूलला काय करणार आहे इथं मॉडिफाय करणार आहे. For example, if medical officer is posted in the remote area, अशा कंडिशनमध्ये त्याला रिमोट एरियामध्ये काय केले, पोस्ट केले, and the rule make it's hard for him. Rule काय करत आहे की तुम्ही म्हणजे त्या एरियामध्ये ते रूल्स फॉलोअप करणे खूप अवघड आहे. तर त्यावेळेस गव्हर्मेंट काय करणार आहे, तो त्यांना क्लेम करावा आधी की मला हार्डशिप यायला लागले, तर गव्हर्मेंट काय करणार, एक तर एक्झेम्प्ट करणार ऑर मॉडिफाय the rules तिथं मॉडिफाय करणार आहे.
आता ते नेक्स्ट जे आहे ना, फिफ्थ रूल जे आहे ना, फिफ्थ रूलमध्ये काय आहे? Validity of the terms of contract. आता व्हॅलिडिटी ऑफ टर्म्स ऑफ कॉन्ट्रॅक्टमध्ये if the government servant is working under the valid legal contract, जर गव्हर्मेंट सर्वंट इथं जे व्हॅलिड लीगल कॉन्ट्रॅक्टमध्ये जे आहे ना त्यामध्ये वर्क करत असेल and then the contract has specific terms आहेत, then those terms will override this rules, general रूल्सला override करत असेल तर मग ह्यामध्ये if the conflict between the rules, जर रूल्स आहेत, रूल्समध्ये आणि जे कॉन्ट्रॅक्ट आहे ना, कॉन्ट्रॅक्ट ह्या दोघांच्यामध्ये कॉन्फ्लिक्ट क्रिएट होत आहे, तर ह्यामध्ये फॉलोअप काय होणार आहे? ह्या बी प्रिवेल करणार, कॉन्ट्रॅक्ट प्रिवेल करणार आहे. The contract will be prevail. An IT expert hired on the contract has clause for 40 days leave, even if rule allows 30 days. The contract terms will be apply. इथं कॉन्ट्रॅक्ट टर्म्सच अप्लाय होणार आहेत. ओके, तर त्याच्यानंतर नेक्स्ट आहे ते आहे सेक्शन नंबर 6. जनरलमध्येच येते, चॅप्टर नंबर 1मध्येच येते. तर चॅप्टर नंबर 1मध्ये सेक्शन, सॉरी, इथे रूल येणार आहे, सेक्शन नाही, बाय मिस्टेक आहे, रूल येणार आहे. रूल 6मध्ये काय येणार आहे? Regulation of claim to pay allowances, leave and pension. आता सेक्शन नंबर 6मध्ये regulation of claim to pay allowances, leave and पेन्शनमध्ये काय येणार आहे? सगळ्यात पहिला जे आहे ना, government servant claim to pay allowances is regulated by rules in the force at time in respect of which pay and allowances are earned. म्हणजे बेसिक काय सांगितलं आहे की pay and allowances are governed by the rules in force when they are earned. म्हणजे pay and allowances govern by the rules म्हणजे फोर्समध्ये कधी येणार आहे? ज्या वेळेला ते स्वतः अर्न करतात ना, त्यावेळेलाच ते रूल्स तिथे ॲप्लिकेबल होणार आहेत. Leave is govern by the rules in force when it is in applied and granted. ज्यावेळेला अप्लाइड होणार आहे आणि ग्रँट होणार आहे त्यावेळेलाच लीवचे जे रूल्स आहेत ते ॲप्लिकेबल होणार आहेत. पेन्शनचं पण सेम आहे. Pension is govern by the rules in the force at the time of retirement and डिस्चार्जच्या. म्हणजे तुम्हाला आता रिक्रुटमेंट करून घ्यायला लागले तर तुम्हाला रिटायरमेंटचे रूल्स ॲप्लिकेबल करायलाच नाही. ज्यावेळेला तुम्हाला रिटायरमेंटला आला तर रिटायरमेंटला आला त्यावेळेस तुम्हाला रिटायरमेंटचे रूल्स तिथं काय होणार आहेत, ॲप्लिकेबल होणार आहेत. ओके, त्याच्यानंतर आहे different services benefits controlled by existing different times. म्हणजे त्या त्या टाईमला आता तुम्ही रिक्रुटमेंट केला तर रिक्रुटमेंटच्या वेळेस वेगळे रूल्स असणार आहेत, त्याच्यानंतर सॅलरीला वेगळे रूल्स असणार आहेत, बोनसला वेगळे रूल्स असणार आहेत, परत प्रमोशनला वेगळे रूल्स असणार आहेत. त्या त्या कंडिशनला त्या त्या स्टेजेसला तुम्हाला ते ते स्टेजेसला रूल्स काय होणार आहेत, चेंजेस होत जाणार आहेत. Okay, example, an officer retires in 2025. आता एक ऑफिसर काय होतं इथं 2025ला रिटायर होतात. He will get the pension as per the rules of 2025. He will get the pension. आता पेन्शन तुम्हाला 2025, आता तुमची रिक्रुटमेंट झाल्या 2000.
12ला, तर 12ला तुम्हाला पेन्शनची इथं रूल्स ॲप्लिकेबल होणार नाही. 2025मध्ये तुम्ही काय झाला, रिटायर्ड झाले तर 2025मध्येच तुम्हाला काय होणार आहे इथं रूल्स, पेन्शनचे रूल्स ॲप्लिकेबल होणार आहेत. But if 2020 rule reduced pension, he will still get what would have got before this rules. Okay, आता ह्यामध्येच एक प्रोव्हिजो, प्रोव्हिजो म्हणजे काय असते, अपवाद असते, एक्सेप्शन म्हणतात त्याला, अपवाद. तर ह्यामध्ये काय सांगितलं आहे, if new rules introduce during the service are disadvantages, pension won't be less than that old rules provided. म्हणजे काय म्हटले, आता 2025 म्हणजे 2020मध्ये तुम्ही काय केला, इथं रिक्रुटमेंटला आला आहे आणि त्यावेळेस वेगळे रूल्स होते की तुम्हाला पेन्शन किती ॲप्लिकेबल होणार आहे. पेन्शन फॉर एक्झाम्पल 50,000 रुपीज तुम्हाला पेन्शन ॲप्लिकेबल होणार आहे आणि त्याच्यानंतर 2025मध्ये तुम्ही रिटायर्ड होणार आहे आणि 2025मध्ये त्याला 25,000 पेन्शन असं त्यांनी अमेंड केले. तर तुम्हाला जे रूल्स आहे ना, जर तुमचं डिसॲडव्हान्टेजेस होत असेल तर तुम्हाला 2000 ओल्ड रूलच ॲप्लिकेबल होणार आहे. जर ॲडव्हान्टेजेस होत असेल 2025मध्ये 1 लॅक होत असेल तर 2025चं ॲप्लिकेबल होणार आहे. जर डिसॲडव्हान्टेजेस होत असेल तर ॲप्लिकेबल नाही होणार, 2022चंच ॲप्लिकेबल होणार आहे. कॅनॉट बी रेड्यूस, इथं रेड्यूस होऊ शकत नाही due to the negative rules चेंजेसमुळं इथं तुमच्यावर इफेक्ट होणार नाही. त्याच्यानंतर एक्सरसाइज अँड डेलिगेशन ऑफ powers जे आहेत त्यामध्ये सेक्शन रूल 7मध्ये काय सांगितलं आहे, powers under this rules can be used or delegated only after consulting the finance department. तुम्हाला एखादं पॉवर म्हणजे ह्यामध्ये जर डेलिगेट करायचं असेल कोणतंही पॉवर्स और जे under this power under this rules can be used or delegated only after consultation कुणाबरोबर करायचं आहे इथं, फायनान्स डिपार्टमेंट. हे इम्पॉर्टंट आहे, finance department. Finance department may issue general special orders where it consent is assumed. Note, यामध्ये अपेंडिक्स जे फर्स्ट आहे ना त्यामध्ये तुम्ही आपण लास्टला बघू, त्यामध्ये for the powers of delegation त्यामध्ये सिम्पली काय म्हटलं आहे, any authority consult the finance department before using or giving the powers under this rule, but the finance department can issue orders saying that some cases consultation is not needed. तर स्वतः फायनान्स डिपार्टमेंट सांगणार की ह्या ह्या केसेसमध्ये तुम्हाला परमिशन घ्यायची गरज नाही, तुम्ही डायरेक्ट डेलिगेशन करू शकता. तर नेक्स्ट काय म्हटलं ह्यामध्येच 8 या सेशनचा लास्ट जो रूल आहे तो reasons for the concession to be sent to audit officer. आता ह्यामध्ये रिझन टू कन्सेशनचं सांगितलं ह्यामध्ये, तर reason for concession to be communicated to the audit ऑफिसरशी इथं काय करायचं आहे, कम्युनिकेट करायचं आहे, कम्युनिकेशन करायचं आहे कुणाशी, ऑडिट ऑफिसरशी.
आता यामध्ये when an authority other than government, म्हणजे कुठली पण ऑथॉरिटी असू दे गव्हर्मेंटला सोडून, grants and concession under this rule and has record reason. आता ग्रँट म्हणजे गव्हर्मेंटला सोडून कुठलीही ऑथॉरिटी काय करत असेल, कुठलीही ऑथॉरिटी जर ग्रँट देत असेल, म्हणजे grant a concession under this rule and has record the reason, त्यांना काय करावं लागणार आहे? रेकॉर्ड रिझन करावं लागणार आहे. And it must send those reason along with the proper जो ऑडिट ऑफिसर आहे ना त्याला सेंड करायचं आहे. If non government authority gives benefit like extra leave allowances, तुम्ही कुणाला तरी लीव ग्रँट करत आहे किंवा अलाउन्सेस ग्रँट करत आहे, तर त्यामध्ये तुम्हाला काय करावं लागणार आहे? रिझन मेन्शन करावं लागणार आहे की तुम्ही का लीव दिला, त्याचं रिझन मेन्शन करावं लागणार आहे. It should also inform the audit officer जो आहे त्यालासुद्धा इन्फॉर्म करावं लागणार आहे विथ this reasons. Reasons सहित तुम्हाला इथं काय करावं लागणार आहे? ऑडिट ऑफिसरला ते इन्फॉर्मेशन ट्रान्सफर करावं लागणार आहे. I hope तुम्हाला जे चॅप्टर 1 आहे ते समजलं असणार आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट रूल्स बघा. Thank you.